अजितदादांच्या आईने विठ्ठलाला साकडं टाकलं की दोन्ही राष्ट्रवादीची संकटं जाऊ दे आणि चांगले दिवस येऊ दे, असं विठ्ठलाला नवस करताच आठ आणि नऊ जानेवारीला शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचा मेळावा आहे आणि त्या मेळाव्यामध्ये दोन्ही गट एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. नेमका काय आहे प्रकार आणि शरद पवारांचा गट सत्तेशिवाय राहू शकत नाहीत का, अशी चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली. नमस्कार, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नेमका काय आहे प्रकार? मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर एक वर्षापूर्वी, बरोबर एक वर्ष होत आले आहेत, शरद पवार आणि अजित पवारांचा गट वेगळा पडला होता. खरं तर शरद पवारांनी त्याच वेळेला या गटाची सूत्र जर अजितदादांकडे दिली असती तर हा गट वेगळा झालाच नसता. मात्र आपल्या मुलीच्या प्रेमापायी, तिच्या हातात सत्ता देण्याच्या लालसेपायी त्यांनी आपलीच राष्ट्रवादी तोडून घेतली होती आणि तोडल्यानंतरही त्यांना वाटलं होतं की आपण पुन्हा एकदा उभारी घेऊन अजितदादांना शरण येण्यास भाग पाडू. मात्र तसा कोणताही प्रकार घडला नाही. खरं तर राष्ट्रवादीची फूट झाल्यानंतर लगेच अजितदादाचा गट जाऊन शरद पवारांच्या भेटीला गेला होता. मात्र शरद पवारांनी त्यावेळेला कोणतंही ऐकलं नाही व आपलंच रेटवलं आणि त्यांनी रेटवलं सुद्धा लोकसभेमध्ये त्यांना विजयसुद्धा तशाच पद्धतीने मिळाला आणि त्यांना वाटलं आपली हीच नांदी विधानसभेला सुद्धा चालेल. मात्र विधानसभेला ते फेल गेल्यानंतर मात्र पाण्यातून ज्या पद्धतीने मासा काढल्यानंतर जी फडफड होती तशीच काही फडफड शरद पवार गटाची व्हायला लागली, कारण त्यांना अनेकदा सत्तेत बसण्याची सवय लागली आहे. सत्तेशिवाय पुढील पाच वर्ष काढणं शरद पवार गट टिकवण्यासाठी अत्यंत अवघड आहे आणि त्यामुळेच त्या गटाच्या लक्षात आलेलं आहे की आपण केंद्राच्या सत्तेत नाही, आठ खासदार निवडून आले तरी आपण सत्तेबाहेर राहिलो आहेत आणि इथे तर आपला अक्षरशः बाजार उठला असं म्हटलं तरी चालू शकतं. आणि एकत्र येण्याचे संकेतच अजितदादांच्या आईने जरी स विठ्ठलाला साकडं टाकलं असलं तरी अजितदादा सुद्धा शरद पवारांच्या वाढदिवसाला गेले होते. अनेक राष्ट्रवादी शरद पवार अजितदादा गटाचे नेते शरद पवारांच्या वाढदिवसाला गेले होते. त्यांना त्यामुळे दोन्ही गटांची तीव्र इच्छा आहे की आपण पुन्हा एकदा एकत्र यावं आणि सत्तेचा उपभोग घ्यावा. मात्र त्यासाठी नेमकं कारण शोधायचं कुठं, अशा पद्धतीची अनेकांची तळमळ चालली होती. त्याचंच आशाताईंनी विठ्ठलाला एकीकडे साकडं काय टाकलं आणि येणाऱ्या मेळाव्यामध्ये कदाचित त्यांचे मनोमिलनाचे संकेत जे अगोदरच ठरलेले आहेत, मात्र मेळाव्यात आता शरद पवार कदाचित भाकरी फिरवण्याचा प्रयत्न करण्याचा बहाणा करतील आणि त्यातच प्रदेशाध्यक्ष बदलला जाईल आणि तो नवीन प्रदेशाध्यक्ष सांगेल की आपण अजितदादा गटासोबत जाऊ किंवा आपण दोन्ही एकत्र येऊन पुन्हा एकदा ताकदीने काम करू, असा काही प्रस्ताव ठेवला जाईल. आणि शरद पवार आता आपली सत्ता नाही, आता आपण प्रदेशाध्यक्ष निवडला आहे ते ते जे निर्णय घेतील तो मला सुद्धा मान्य असेल अशा पद्धतीचा निर्णय घेतील आणि पुन्हा एकदा हे दोन्ही गट एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. मात्र अशा वेळेला जितेंद्र आव्हाड यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात ज्या पद्धतीने आता आक्रमक वादळ उठवलं होतं, अक्षरशः त्यांचं मंत्री मंत्रिपद घालवावं इथपर्यंत वादळ उठवलं होतं, तर रोहित पवार यांनी अजितदादांच्या विरोधात निवडणुकीच्या काळात ज्या पद्धतीने आक्रमकपणा घेऊन जी भाषा वापरली होती, या दोघांची मात्र एकत्र येण्यामुळे मोठी कोंडी होणार आहे, किंबहुना त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येण्याची वेळ आहे. त्यामुळे या दोन नेत्यांचा विचार पवार गट केला जाईल की दोन्ही पवार नेते एकत्र येण्यासाठी आणि आपल्या सत्तेत पुन्हा सहभागी होण्यासाठी प्रयत्न केला जाईल, हे पाहणं आता गरजेचं आहे. नेमकं पुढील आठवड्यामध्ये नेमक्या कोणत्या हालचालींना वेग येतो आणि काय निर्णय येतो, मात्र हे दोन्ही गट कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरच एकत्र येणार हे मात्र संपूर्ण महाराष्ट्राला कळले आहे. त्यामुळे शरद पवारांनी जी वेगळी राहण्याची भूमिका घेतली होती आणि अजितदादांनी त्यांच्यासोबत न जाण्याची भूमिका घेतली होती, त्यामुळे आता इथे विजय आणि पराजय नेमका कुणाचा होणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.